नमस्कार मंडळी, मी सोहेल इस्माईल सय्यद JunnarOnionExport YouTube Channel वरून आपला मनपूर्वक स्वागत करतो. जुन्नर नगर परिषदचे नवीन प्रभाग रचना जाहीर झालेली आहे आणि आगामी नगर परिषद निवडणुकीचे वातावरण आता हळूहळू तापायला लागलेलं आहे. या नवीन रचनेत ओबीसी महिला आरक्षण लागू झाल्यामुळे अनेक प्रभागांमध्ये राजकीय समीकरण बदललेली आहे. काही जुन्या कार्यकर्त्यांना यावेळी संधी मिळणार नाही, तर काही नवे चेहऱ्यांना पहिल्यांदाच संधी मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही आज बोलणार आहोत त्या लोकांशी जे गेले काही वर्षापासून जुन्नरच्या विकासासाठी काम करत आहेत आणि आता पुन्हा एकदा लोकांसमोर येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांचे विचार, त्यांची योजना आणि त्यांचे दृष्टिकोन हे सर्व आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या मुलाखतीचा उद्देश एकच, मतदारांना खरी माहिती मिळावी, उमेदवारांची कामगिरी आणि विचार जनतेपर्यंत पोहोचावेत आणि शेवटी जागरूक मतदानाचं वातावरण तयार व्हावं. तर चला सुरुवात करूया आजचा खास संवादाची, जुन्नर नगर परिषद निवडणुकीचे उमेदवारांचे विचार, विकासाचे आराखडे आणि जनतेची अपेक्षा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत आहेत फिरोजभाई पठाण. हे मागील कार्यकाळात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष होते, ज्यांनी नगरपालिकेत दोन हजार सहा पासून आजपर्यंत नगरसेवकचा पदाचा कार्यकाळ भोगलेला आहे आणि आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नवे प्रभागचे रचनेबद्दल, आरक्षण विषय आणि आगामी निवडणुकीचे तयारीबद्दल. फिरोजभाई, आपण पुन्हा निवडणुकीत उतरण्याचा विचार करत आहात का? असल्यास यावेळी मतदारांना काय नवीन देण्याचं आश्वासन देणार?
आता तुम्ही म्हणताय निवडणूकमध्ये पुन्हा उभे राहणार आहेत का? शंभर टक्के. जनता जी आहे, मतदार जे आहे, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही तिथं पाहिजे, म्हणून आपल्याला उभं राहायचं आहे आणि उभं राहणार.
फिरोजभाई, तुमचा पक्ष स्वतंत्र लढणार आहे का किंवा महायुतीत लढणार आहे?
आता आमचे नेता माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब, त्यांना आम्ही विचारलं, ते म्हणले आपल्याला स्वतंत्र लढणार आहे. स्वतंत्र लढायचं, महायुती नाही करायची. आणि आमच्याजवळ प्रबळ असे उमेदवार आहेत, भक्कम उमेदवार आहेत आणि उमेदवार आपल्याला वीस उमेदवार लागतात, तर आमच्याजवळ असे चाळीस उमेदवार आहेत. ओबीसी असेल, लेडीज असेल, जेंट्स असेल, आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहेत. आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे तर आपल्याला स्वबळावर लढायचं, आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करणार, आम्ही स्वबळावर लढणार.
यावेळचे नगर परिषदेचे प्रभाग रचनेबद्दल आपले मत काय आहे? काही बदल योग्य झाले आहेत का की काही गैरसोयी वाटले?
तसं काहीच नाहीये. ज्याला ज्या ज्या लोकांना उभं राहायचं आहे त्यांना याची काही अडचण नाहीये. आरक्षण कुठलंही निघू द्या, तो उभं राहणार आणि उभंच राहणार.
आपल्या मागील कार्यकाळात आपण कोणती महत्वाची कामे पूर्ण केली जी आजही लोक लक्षात ठेवतात?
जुन्नर शहरामध्ये आमचे नेते अतुल शेठ बेनके साहेब, त्यांचे वडील आमदार वल्लभ शेठ बेनके साहेब, दोन हजार सहा पासून मी त्यांच्याबरोबर काम करतो आणि जुन्नर शहरामध्ये, पूर्ण शहरामध्ये रस्त्याचे कामं असतील, मुस्लिम समाजामध्ये कब्रस्तानचे असतील, मद्रस्यांचे असतील, मद कब्रस्तानचे कंपाऊंड असतील, शादीखाना असेल, मुस्लिम समाजाला एक बहुवे दोन कोटी रुपयाचा शादीखाना त्यांनी दिलेला आहे. आणि वेळोवेळी जे त्यांचे गरजा असतील लोकांचे, गटारी असतील, लाईटचे असतील, पोल उभे केलेले, हायमास पोल उभे केलेले आहेत जुन्नर शहरामध्ये, अशी भरपूर कामं आहेत आणि ते लोकांना जाणीव आहे त्याची.
ओके. आणि नव्या प्रभाग रचनेमुळे आपल्या राजकीय समीकरणावर काही परिणाम झाला आहे का?
काहीच परिणाम झालेला नाहीये. आम्ही लढणार आणि आमचे सीटं जिंकून जिंकून आणणार.
आणि यावेळीच नगर परिषदेवर OBC महिला आरक्षण लागू झालेलं आहे. या निर्णयाबद्दल आपले मत काय आहे? याचा राजकीय वातावरणावर कसा परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
लोकांची अशी इच्छा होती जेंट्स यावं म्हणून, म्हणून जेंट्समध्ये नाराजगी आहे आणि OBC लेडीज हा आरक्षण पडलेला आहे, तरी त्यांना सुद्धा मान्य सगळ्यांना करावंच लागेल ना. आरक्षण बदलू शकत नाही, त्या हिशोबाने जे ते आपले आपले सीटं उभे करणार.
बरोबर. काही प्रभागांमध्ये जुन्या लोकांना संधी मिळणार नाही कारण आरक्षण बदललेलं आहे. या बदलाकडे आपण कसा पाहता?
जुन्नर शहरामध्ये आरक्षण जरी बदललं आणि तुम्ही म्हणलाय तुम्ही म्हणताय की जुने लोकांना चान्स मिळणार नाही, असं काही नाहीये. जुनीच माणसं जास्त करून नगरपालिकेत पाहिजे, कारण त्यांना माहिती जास्त असते आणि नवीन पोरं जी असतात त्यांना समजता समजता पाच वर्ष निघून जातात, तेव्हापर्यंत काही त्यांचं जवळ पद राहत नाही. ज्या वेळेला त्यांना याच्यातली अक्कल येते त्यावेळेला ते पद राहत नाही. म्हणून जुनी माणसं जी आहे, चार जर नवीन पोरं असली तर त्याच्यामध्ये दोन माणसं जुनी पाहिजेच. त्याचं कारण असं आहे की नवीन पोरं जी आहे काम धंदा करून ते पाहणार आणि जुनी माणसं जी आहेत, जे रिटायर झालेली आहेत, ते चोवीस तास राजकारण देणार, म्हणून लोकांची कामं होतील.
बरोबर. आपल्या प्रभागातील नागरिकांची मुख्य समस्या कोणती आहे जे अजूनही सुटलेले नाहीत?
असं काही नाहीये. आमच्या प्रभागातले, आमचे काय बहुतेक प्रभागातले यावेळेला आमचे नेते अतुल शेठ बेनके यांनी भरपूर निधी दिला आहे आणि पूर्ण जुन्नर शहराचा विकास केलेला आहे. त्यामध्ये मंदिर अशी असतील, मदरसे असतील, कब्रस्तान असतील, रस्ते असतील, हायमास पोल असतील, टॉयलेट असतील, गल्लीबोळाचे कॉन्क्रीट असतील, तर एवढे भरपूर निधी दिलेला आहे आणि सगळे कामं केलेली आहेत. आणि किरकोळ ज्यांची राहिली असेल ते पुढच्या कार्यकाळात आम्ही पूर्ण करू.
आजवर आपण जे काम केलेले त्याचे जनतेपर्यंत योग्य प्रचार किंवा माहिती पोहोचलेली आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो, पोचलेली आहेच. लोक तोंडाने बोलतात, भरपूर कामं झालेली आहेत, लोकांचे समस्या दूर झालेले आहेत आणि पुढे जे काही राहिले असेल तर पुढचे कार्य पाच वर्षाच्या कार्यकाळात आम्ही पूर्ण करू.
ओके. नगर परिषदच्या निवडणुकीत पक्षीय राजकारण मोठ्या प्रमाणात असतं, पण स्थानिक विकास या यामध्ये मागे पडतो. या विरो- विरुद्ध भास्काकडे आपण कसं पाहतो?
कसं असतं, खरं म्हटल्यानंतर एकाच ज्या वेळेला नगरपालिकेत माणसं निवडून जातात, पक्षाचे जोळे नगरपालिकेच्या बाहेर उतरून आतमध्ये जायला पाहिजे. न जुन्नर शहराचा जर विकास करायचा असेल तुम्हाला तर तिथे पक्ष आणायचा नाही. सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्यांनी एकत्र येऊन जुन्नर शहराचा विकास केला पाहिजे. माझी तर हीच इच्छा आहे.
फिरोजभाई, आपल्या मते येत्या काळात जुन्नर नगर परिषदच्या विकासासाठी कोणत्या गोष्टी सर्वात जास्त गरजेचे आहे?
जुन्नर शहरामध्ये आता एक सगळ्यात अगोदर जुन्नर शहरामध्ये जेवढे लाईटी आहेत जेवढे लाईटी आहेत रस्त्याच्या शेजारचे, ते लाईटी सगळं सौर ऊर्जावर टाकायला पाहिजे. म्हणजे एक जुन्नर शहरातला लाईटीचा प्रश्न सुटून जाईल. त्याच्यानंतर भुयारी गटर व्हायला पाहिजे. म्हणजे बाकीचे जे गटरी आहेत ते गटर भरणे, हे करणे, हे सगळं त्याचं सुद्धा सुटून जाईल. बाकीचे अजून ज्या काही लोकांचे समस्या असतील, काही जागेवर असं आहे की काही जागेवर शाळेचे आरक्षण ठेवलेले आहेत, काही जागेवर ग्राउंडचे आरक्षण ठेवलेले आहेत, शाळेसाठी प्ले ग्राउंड किंवा ते ते तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षांनी ते तसेच आरक्षण पडलेले आहेत. त्या जागा मोकळे करायला पाहिजे आणि नाही तर त्याच्यावर जर आपण होणार असेल तर ते जागेवर काम करून घ्यायला पाहिजे. या सगळ्या समस्या जे आहेत ते आपण दूर करणार.
महिलांना आरक्षणामुळे नेतृत्वाची संधी मिळणार आहे. आपल्याला वाटतंय की महिला नेतृत्वामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेत दर्जा वाढेल?
हो, वाढणार, नक्कीच वाढणार.
ओके. अनेक नागरिकांना वाटते की निवडणुकीत वचन दिले जातात पण कामे होत नाही. आपण त्यांना काय उत्तर देणार?
नाही, आम्ही जेवढे वचन दिले तेवढी कामं केलेली आहेत. आता ज्यांनी नाही केलेली असेल ते याचे उत्तर देतील.
जनतेचा विश्वास परत मिळवण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचं काम करण्याचा विचार करत आहात?
कसं आहे, मी जे दोन हजार सहा पासून मी नगरपालिकेत आहे आणि लोकांची कामं केलेली आहेत, त्यामुळे जनतेला माझ्यावर विश्वास आहे.
ओके. आपल्या मते नवीन उमेदवार आणि जुने अनुभवी लोक यांच्यात कोणाला जास्त प्राधान्य द्यायला हवा आणि का?
नवीन उमेदवार पाहिजेच, परंतु त्याच्यात काही प्रमाणात जुने उमेदवार पाहिजे, कारण जी माहिती असते नगरपालिकेमध्ये, जे नगरपालिकेचा स्टाफ असतो ते नवीन उमेदवार जर गेले तर त्यांची मनमानी चालू होते आणि जुने उमेदवार तिथे गेले तर त्यांची मनमानी होत नाही. यासाठी जुने नवीन बी पाहिजे, त्यांनाही माहिती मिळायला पाहिजे आणि त्याबरोबर जुने जायला पाहिजे.
फिरोजभाई, शेवटचा प्रश्न, जुन्नरकरांसाठी आपण कोणता संदेश द्याल आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
जुन्नर शहरात माझं म्हणणं एकच आहे का तुम्ही ज्या लोकांनी चांगली कामं केलेली आहेत, ज्या लोकांनी तुमच्या वेळोवेळी उभे राहिलेले आहेत, जे लोक तुमच्या तोंडासमोर आहेत, त्यांनी कामं केलेली आहेत आणि जे काम करणार आहेत, नवीन सुद्धा काम करणार आहेत, असे लोकांना निवडून द्या.
धन्यवाद फिरोजभाई.